स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार. आज आपण आता इथे वाईला गंगापुरीमध्ये दामल्यांच्या वाड्यात आलेलो आहोत. इथे स्वामींचं शक्तिपीठ म्हणून एक देऊळ आहे आत, तर तिथे आपण आता बघायला जाऊ. हा प्रशांत दामले आणि त्यांच्या कुटुंबियांचा जवळजवळ एकशे ऐंशी वर्षापूर्वीचा हा जुना वाडा आहे आणि ह्या वाड्यामध्ये मागच्या बाजूला अक्कलकोट स्वामींचं मंदिर आहे, ते आपण आता बघायला जाऊ. या
चला.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार, मी माधव दामले. तुम्ही आज जिथे आलेला आहेत हा स्वामी समर्थ शक्तिपीठ ह्याला आम्ही म्हणतो. हा जो तुम्ही वाडा बघताय ह्याला बरोबर एकशे नव्वद वर्ष झाली. एकशे नव्वद वर्षापूर्वीचा वाडा. मूळचे आम्ही गुहागरचे. गुहागरून आमचे पहिले पूर्वज इथे आले सावकारी करायला. एक आमचे पूर्वज जे होते त्यांनी त्यांची सावकारी गुहागरला होती. आज तुम्ही जर गुहागरला वाडेश्वरच्या मंदिरात गेलात तर हरिशास्त्री दामले म्हणून तिथे समाधी आहे मंदिरातच. ते आमचे मूळ तिथले पुरुष. त्यांचे एक भाऊ इथे आले आणि मग इथे त्यांनी सावकारी चालू केली. इथे पण कृष्णा नदीच्या काठी त्यांची समाधी इथे आहे, ती पण आम्ही व्यवस्थितपणे ठेवलेली आहे. आणि ह्या वाड्यामध्ये आमचे टोटल चार आजोबा एकत्र राहत होते. एवढाच वाडा पलीकडे आहे, प्लस गावात दोन वाडे आहेत, प्लस आमचं मेणवलीच्या रस्त्याला गेला तर तिथं आमची सगळी शेती होती, सहाशे एकर शेती होती आमची. पण कुळकायदा आणि नंतर गांधीवादानंतर सगळं गेलं. काही आता हे नाही, फक्त आमचा वाडा आहे, बाकी शेती वगैरे आता आमची काही नाही आहे. तुम्हाला मी पुढे दाखवतो, या.
या इथे.
पहिल्यांदा आपण आपल्या मंदिरात जाऊया, जिथं आम्ही मंदिर स्थापन केलेलं आहे. याची गंमत तुम्हाला सांगायची म्हणजे जेव्हा मला स्वामींनी दृष्टांत दिला आणि सांगितलं वाईला जा आणि वाईच्या वाड्याची व्यवस्था, पण पडलेला वाडा होता, पस्तीस वर्ष वाडा बंद होता. म्हणजे माझे आजी आजोबा बहात्तर सालानंतर गेल्यानंतर इथं कोणी येत नव्हतं. ह्याचे दोन तीन भाग आहे टोटल, तीन आजोबांचे तीन भाग होते. तर आता हे दुसरा जो पलीकडचा भाग आहे तो नंतर मग मी विकत घेऊन मग मधल्या आम्ही भिंती काढून एकत्र स्वामींमुळे होऊ शकलं ते. आणि मला ह्या ह्या ज्या तुम्हाला विटा दिसत आहेत ह्या तीन ट्रक सिपोरक्षा विटा मला बीजी शिर्क्याने दिल्या. त्यामुळे तीन फुटी मोठं कंपाऊंड होतं, ते काढून मग ह्या विटा टाकल्यामुळे इथं मोठं जायचं आपला रस्ता तयार झाला. या हे मागचं पूर्वी आपण जसं कोकणी धाटणीचं घर आहे आमचं. कोकणातनं लोक आल्यामुळे उतरत्या छपराचं घर, पुढे अंगण, मागे अंगण आणि मागे शेती असं पूर्वी होतं. शेती आता आमची नाही, कुळकायद्यात गेली सगळी, पण घर आहे.
इथे आम्ही बुफे पद्धतीने जेवणाची सोय करतो लोकांची, येणाऱ्या लोकांसाठी.
हो का?
हां, सावकाश.
रोज हो हो. खाली
हे स्वामींचं मंदिर,
मोठं आहे जागा.
याला यावर्षी पंधरा वर्ष पूर्ण झाली मंदिर स्थापन करून.
अच्छा, या इकडनं
या इकडे याच्या प्रत्येक गोष्टीचं एक एक वैशिष्ट्य आहे. हे आमचं जुनं देवघर आहे, म्हणजे ह्यालाही जवळजवळ शंभर वर्ष झाली असतील देवघराला.
हम्म, हम्म.
या पुढं,
पुढे घे. हां, ते सांगतील तसं जाऊ दे.
तिकडून घ्या वाटलं का.
ही जी पिंड आहे ही आमच्याकडे मंदार कारोळकर म्हणून एक जण स्वामी भक्त इथे इथली व्यवस्था बघत होते, त्यांना स्वप्नात ही पिंड आली.
हम्म.
ही पिंड आमच्या इथे एक भद्रेश्वर म्हणून मंदिर आहे, त्या भद्रेश्वर मंदिराच्या खाली नदीमध्ये ती होती. मग तिला आम्ही इकडे घेऊन मग तिची स्थापना केली.
बाप.
आता ती ही पिंड आम्ही तिथे बसून तिथे आम्ही पूर्ण पाण्याची वगैरे व्यवस्था खालनं पंप लावून बाराही म्हणजे चोवीस तास पाणी पडेल
अभिषेक. हां. चोवीस तास अभिषेक.
अभिषेक पडेल
अशी व्यवस्था आपण ते करतोय. आणि ही एक अँटिक पीस म्हणून वरती मी ठेवणार आहे आता याचं, कारण मग खूप ठिकाणी देवांची पूजा करणं पण दरवेळेला शक्य होत नाही.
बर. हां.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
केळकर म्हणून आहेत, त्यांचं माझ्याकडे अलकाटोकी शेजारी केलगा टेक्नोसेल्स म्हणून त्यांची कंपनी होती मोठी.
हम्म, हम्म. हो हो.
हां, तर त्याचे ते केळकर, तर त्या केळकरांनी ही मूर्ती आपल्याला दिली. आम्ही ती घडवून पाहिजे तशी, म्हणजे मला जर स्वप्नात दिसलं तशी आम्ही करून आणली आणि मग त्याची स्थापना आपण दोन हजार दहा साली केली.
तसं.
ते करत असताना एक कोटी नामजप केला आपण आणि त्याच्या सगळ्या ज्या वह्या आहेत त्या ह्याच्या खाली ठेवलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म. ठेवले. हां.
प्लस त्याचं आपण एक संदूक ठेवले की हे कसं कसं आम्ही केलं, म्हणजे दोनशे वर किंवा शंभर वर्षांनी जरी कोणी उघडलं तर एक हिस्ट्री त्याला त्याच्यामध्ये
असावी.
मागची सगळी माहिती कळेल त्यांना.
मिळू शकेल. हां हां.
ते इथं खाली का याच्या?
नंतर ह्याच्या खाली ह्या जो चौथरा दिसतोय ना, ह्या चौथऱ्यामध्ये सगळ्या वह्या ठेवलेल्या आहेत नामजपाच्या आणि मग तिची थोडीशी हिस्ट्री जी आत्ता कसं झालं काय झालं ते सगळं तिथं आपण
हो, हे चौथरा आहे ना त्याच्या खाली.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे त्याचं. आणि मग हे बाकीचे सगळे जे हां मूर्ती ॲक्च्युली आणली राजस्थानमधनं, पण ते शिंदे म्हणून ठाण्याला आहेत, त्यांच्या थ्रू आम्ही गेलो आणि ते केलं, मूर्ती करून आणली ते मी त्याला.
आणि मग मूर्ती कुठून घेतली मग? मूर्ती बनवून कुठून घेतली? हम्म, हम्म.
नंतर पादुका ज्या आहेत आपल्या इथे की आतमध्ये पादुका तुम्हाला दाखवतो, पितळी पादुका आहेत, ज्या वेळेला ह्या समोर दिसत आहेत बघा,
हम्म, हम्म. हां.
तर मूर्ती स्थापन केल्यानंतर कोणीतरी इथे पादुका आणून ठेवल्या की, आणि त्यांनी त्यात लिहिलं की आम्ही त्या पादुका कोणीतरी सांगितलं म्हणून आणलं, पण आमच्याकडनं काही ते पूजा वगैरे होईना आणि आमच्याकडे उलटे इफेक्ट्स यायला लागले त्याचे
हां हां. हं. बरं.
दोन पादुका आहेत का?
घरात खूप. हां, ह्या आम्ही नंतर पण त्या मूळ मूळ पादुका त्या आहेत तिकडच्या,
मूळ पादुका.
त्या ज्या संगमरवरी.
आणि त्या उलटे इफेक्ट आल्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला.
हा हा.
मग आम्ही त्या इकडे तुमच्याकडे स्वामींकडे सोडून जातो. मूर्ती स्थापन केल्यानंतर महिना दो दीड महिन्यातच त्यांनी आमच्याकडे आणून ठेवल्या. पुन्हा मला स्वामीजींनी स्वप्नात येऊन सांगितलं की ह्या मूर्ती तुझ्यासाठी नाही आहेत, या पादुका तुमच्यासाठी नाही आहेत, तर ज्यांची लोकं इथे येऊ शकणार नाहीत त्यांच्या घरी तुम्ही घेऊन जा आणि त्याच्यावरती तुम्ही त्याची पूजा करा.
हं. पादुका.
आत्तापर्यंत पाचशे लोकांच्या घरी या पादुका गेल्यात आणि लोकांना म्हणजे मनात येतं किंवा इथे येऊन गेल्यानंतर त्यांना वाटतं की आपण पूजा करावी. आणि आम्ही मुख्य म्हणजे काय झालं की ज्या दिवशी आम्ही मूर्ती स्थापन केली त्या दिवशी तुम्हाला जर माहीत असेल तर महालक्ष्मी मंदिरात बायकांना प्रवेश मिळाला कोल्हापूरच्या मंदिरामध्ये, तो पण बायकांना प्रवेश नव्हता आतमध्ये.
हं, हं.
म्हणून आमच्या इथे बायकाही पूजा करतात. आमच्याकडे पालखीचा मान बायकांनासुद्धा असतो. तर हे आम्ही ठेवलं. आणि आत्ता जे आमच्या पादुका पूजन असतं ते बायकाच करतात. नाईकबाई म्हणून एक आहेत आणि आरती लिमये म्हणून आहेत.
हं, हं.
त्या दोघींना आम्ही त्याच्यासाठी वेगळंच पुस्तक तयार केलं. त्या पुस्तकाप्रमाणे आम्ही पादुका पूजनाचा आम्ही इथे कार्यक्रम आपला प्रत्येकाच्या घरी जाऊन आपण करत असतो.
ते विधी तसा तो. हां.
म्हणजे कोणी बोलवलं आणि त्याच्यासाठी आपण लिमिट्स ठेवलेले की बुवा पादुका पूजन करायचं असेल तर पादुका पूजन करणाऱ्या ज्या दोघीजणी आहेत यांना एक पाचशे रुपये मानधन द्यायचं, पाचशे रुपये तुम्ही मठासाठी देणगी द्यायची.
हं. हं, हं.
हेही शक्य असेल तर, म्हणजे कंपल्शन कुठलं नाही, फक्त आमचं कंपल्शन एकच आहे की आमची दर गुरुवारी सातला आरती असते आणि ती आपले कमलाकर तपस्वी काकांनी ती आम्हाला करून दिलेली आहे, ते आम्ही करून सी डीच्या माध्यमातून असते आणि ती आरती तुमच्या घरी व्हायला पाहिजे, हे आमचं एक कंपल्शन असतं.
हं, हं. हं.
त्या माध्यमातून घरी एक चांगले हे, कारण मी पूर्वी मनशक्ती केंद्राचं काम केलं, त्यामुळे वेव थेरपीवरती माझं मी नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांवरती सुद्धा मी प्रोजेक्ट केलं त्यावेळेला.
ऊर्जा तयार.
त्यामुळे बेसिक आमचं ते आहे की तुमच्या घरामध्ये एखादी गोष्ट होत असताना त्याच्या वेव्स जर तुमच्या घरात चांगल्या तयार झाल्या तर त्याचा फायदा सगळ्यांना होतो. या पद्धतीने आम्ही ते काम सुरू केलं. आमचा एवढाच वाडा हा पलीकडे पण आहे, मग तिकडे एरवी मोठे कार्यक्रम वगैरे असतील तर आम्ही त्या वाड्यामध्ये करतो.
हं, हं. पादुका इथे आतमध्ये पण आहेत. त्या पादुका नेतात का संगमरवरी? का पितळी?
कुठल्या ह्या ह्या संघांवरी ह्या ह्या पादुका आम्ही आधी स्थापन केल्या, म्हणजे आधी पहिले वरत्या माडीवरती आधी आम्ही पादुकांची स्थापना केली,
या मूळ पादुका वरचा हॉल
नाही, घरी घरी कुठल्या नेतात पण?
कारण हे हां हां घरी त्या पितळेच्या आहेत ना, मोठ्या पितळेच्या पादुका, तर त्याला आपण खाली बैठक वगैरे सगळे केलेली आहे, ते घेऊन मग त्या जातात पुण्यात, मुंबईत, ठाण्यात मोठा कार्यक्रम झाला होता त्याचा, त्याच्यातनं ते हां ह्यानंतर आम्ही काय होतं की दोन ठिकाणी जर जायचे असतील ह्या फक्त आम्ही इथेच ठेवतो, ह्या बाकी कुठे हलवत नाही.
घरी कोणाच्या न्यायच्या असेल तर? पितळ्याच्या आहेत त्या. हां, हां, हां. इकडे पण एक पितळी आहेत ना आणखीन? इकडे पण पितळी आहेत. तर हां.
दर्शना वगैरे.
हां, आणि त्या आपण सगळीकडे घेऊन जातो पादुका त्या.
हं, हं, हं.
हे आमचे वनारसे काका, हे इथले सगळे व्यवस्था म्हणजे एक सेवेकरी, आमच्याकडे सेवेकरी एक मंडळ आहे.
नमस्ते.
जवळजवळ आमचा चौदा लोकं जी आहेत हे इथं सेवा म्हणून काम करतात. दर गुरुवारी चारशे ते पाचशे लोकं आरतीला असतात.
येतात.
मग त्यावेळेला ती सगळी सेवा जी असते, अगदी पार्किंगच्या गाड्यांपासून आम्हाला प्रॉब्लेम येतो, कारण चारशे लोकांच्या गाड्या लागतात.
हो. ते
पण तुम्ही येताना जर बघितलं असेल तर पार्किंग आम्ही ते भाड्याने आता घेतलेलं आहे, तिथे आम्ही भाडं देतो दर महिन्याचं, आणि तिथे त्या पार्किंगची लोकं व्यवस्था करून मग इकडे येतात.
बोर्ड निघालो.
असं ते आपण त्यांना कंपल्शन केलं आहे, कारण नाहीतर मग इथे जायला यायला पण जागा नसते आणि मग आळीतल्या लोकांचे वादविवाद वगैरे होण्याची शक्यता असते.
वादविवाद.
तर ते आम्ही टाळण्यासाठी आम्ही पार्किंगच विकत घेतलं तिथलं, त्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम येत नाही तिथे. म्हणजे जसं जसं प्रॉब्लेम आले तसं तिथनं आम्ही मार्ग काढत गेलो आणि ते स्वामींनी आम्हाला ते करून घेतलं आमच्याकडनं.
सुधारणा करत गेला.
आता हे जर काही फोटो लावले तुम्हाला दाखवतो. ही इथे विहीर आहे, इथे विहीर आहे, आड म्हणतात ना पूर्वीचं, तिथे आमची मोठी विहीर आहे आणि इथे आड आहे. तर इथे स्वामीजींनी मला बोलवलं, इथे मी उभा राहिलो. स्वामीजी तिकडनं आले, तिथनं पाणी आणि त्याच्यावर पंप टाकलाय, त्याला फिल्ट्रेशन केलं आहे, म्हणजे हार्डनिंग हार्ड हार्ड आहे ना पाणी जरा, ते हार्डनिंग कमी करण्यासाठी त्यात पंप टाकलाय.
पाणी वापरतो का कोणी? अच्छा. क्षार आहेत.
हां, क्षार क्षार कमी करण्यासाठी त्याला एक सिस्टीम बसवले आणि हे पाणी सगळीकडे फिरवलं आपण. आणि प्यायला मात्र आपण जारचं पाणी ॲक्वागार्डचं वापरतो, कारण आपल्या इथल्या लोक नाही कधीच आटत नाही भरपूर.
पाणी आटत नाही बारा उन्हाळ्यामध्ये पण.
आणि आता तिकडे धोम धरण असल्यामुळे तर पाणी खालनं भरपूर येतं, पाणी नाही आटत, पाण्याचा प्रश्न नाही आहे. तर हे स्वामींनी इकडनं आत आले म्हणून आम्ही इथे स्वामी प्रवेशद्वार म्हणून केलेलं आहे.
हां.
इकडे बाहेर शेती आहे सगळी. हा समोर दिसतोय हा पांडवगड,
जा ना बाहेर जा, खाली बघा, एकदम खाली पायरी आहे.
चौकस
पांडवगड.
पांडवगड. म्हणजे वाईचं महत्त्व असं आहे की पांडव काळामध्ये जी विराट नगरी जी म्हणतात ती म्हणजे वाई.
वाई. हं.
आणि जेव्हा अज्ञातवासात पांडव होते तेव्हा ते विराट नगरीमध्ये राहत होते. म्हणजे कीचक वध इथे झालेलं आहे असं म्हणतात, मागे कीचक ओढा म्हणून आहे.
बरं.
हे समोर दिसते ही Wai M I D C आहे, तुम्हाला खाली गरवारे
हं, हं.
हं, हं. हो हो समोर.
वॉर्डरोब दिसते समोर.
हां.
आणि डोंगराच्या वरती पांढरे पांढरे दिसतात बघा बिल्डिंग,
हो.
हं.
ती मांढरदेवी ह्या इथे समोर ह्या बेचक्यात दिसते आणि हा पांडवगड.
बर. हां हां. हं, हं.
अच्छा.
त्यामुळे वाईला महत्त्व हे खूप पुराण काळापासून आहे.
तिथून मग भोरला रस्ता होतो का?
समोर हां मांढरदेवीवरनं भोर जाता येतं, मांढरदेवीचा इथं हे आहे.
भोरला रस्ता होतो. भोरला जातोय. हां. हं.
आणि आता मांढरदेवी
ते जत्रा भरती मांढर
हां हां मांढरदेवी.
जत्रा जी हां, आणि आता त्यांनी खूपच सुंदर केलं आहे मांढरदेवी, आता खूपच
सुधारणा झाली.
हो हो हो.
छान झाले, व्यवस्थित देऊळ केलं त्यांनी.
बरं.
आणि पूर्वी जे हे करायचं ते आता सगळं त्यांनी बंद केलं, म्हणजे रक्त आणि हे
बंद केलं.
बळी वगैरे द्यायची ते बंद
सगळं रक्त आणि हां बळी देण्याचे प्रकार सगळे बंद केले आता. त्यामुळे तुम्हाला छान संध्याकाळी लोक इथे बसतात.
हं.
बेसिकली मी ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करतो.
हं.
पुण्यामध्ये माझं हॅपी सिनियर्स म्हणून संस्था आहे.
तुम्हाला ते ऑफिस दाखवलं ना मी, अलका टॉकीजच्या
अलका हां, अलका
हां हां अलका
शेजारी.
टॉकीज.
झाली
हो हो,
बर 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 हां.
आणि मी सिंगल सिनियर्ससाठी काम करतो.
दुसऱ्या मजल्यावर ऑफिस.
जे एकाकी एकटी लोकं आहेत त्यांना पुन्हा जोडीदार मिळवून देण्याचं काम करतो.
अच्छा अच्छा.
आत्तापर्यंत नव्वद जोड्या आम्ही जमवल्या.
वा वा,
आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही हॅपी सिनियर जी संस्था आहे आमची, हॅपी सिनियर मैत्री क्लब म्हणून आहे, त्याच्यामध्ये नवरा बायको कोणी दोन्ही असेल तर त्यांना आम्ही दर पंधरा दिवसांनी एक गुगल मीट आम्ही त्यांची त्या मार्फत एकत्र गप्पा होतात. दर महिन्याला एक गेट टुगेदर असतं, मग जवळ आम्ही जवळच्या ठिकाणांना भेटी देतो आणि दर तीन महिन्यांनी एक ओव्हरनाईट स्टेची सहल असते.
अच्छा.
अशा माध्यमातून ह्या लोकांना, कारण आता बहुतेकांची मुलं अमेरिकेत किंवा असल्यामुळे एकटं पैसा वगैरे सगळं आहे पण एकटेपणा खूप आहे, तर त्यातनं त्यांना कसं बाहेर काढता येईल ह्या दृष्टीने आमचा प्रयत्न चालू असतो.
खूप आहे,
म्हणजे हे ह्या ॲक्टिव्हिटीमुळे माझं वधूवर पसंती नावाची संस्था पुण्यामध्ये आहे, मॅट्रामनीचं काम करतो आपण, ते इथनंच सुरुवात झाली आमची. त्याच्यानंतर वृद्धाश्रम केला, तर इथे मी वृद्धाश्रमातल्या आलेल्या अनुभवातनं असं लक्षात आलं की जे सिंगल सिनियर्स आहेत तर त्यांची अवस्था खूप वाईट आहे आणि मध्यमवर्गीय साधारण ऐंशी वर्षापर्यंत जगतोय.
हं. हं.
त्यामुळे साठव्या वर्षी जर तुमचा जोडीदार गेला असेल तर वीस वर्ष एकट्याने जगणं खूप अवघड आहे.
अवघड. हां.
आणि धड मुलंही विचारत नाहीत, नातवंड विचारत नाहीत किंवा ती मोठी झाली असतात, त्यांची कामं आपण त्यांना दोष देण्याचा अर्थ नसतो. मित्रमैत्रिणींची लिमिटेशन्स असतात. मग एकट्याने तिन्ही सांज झाल्यानंतर काय होतं, त्याच्यासाठी मी एक फिल्म पण बनवली, तेही तुम्हाला दाखवतो मी. तर आम्ही अशा सोशल ॲक्टिव्हिटी याच्यातनं आम्ही खूप जास्त करतो. आणि आता मी माधव दामले फाउंडेशन म्हणून एक फाउंडेशन केलं आहे, कारण माझी मुलं दोन्ही बाहेर असतात. आमचं माझा मुलगा भाऊ ऑस्ट्रेलियामध्ये सेटल झाला आहे, मुली त्याच्या तिकडे असतात.
बरं. हां, हां.
तर माझ्याकडे असं आमचं कोणीच नाही आहे. हे सगळे जे आहेत लोकं ती चुलत चुलत मंडळी आहेत. तर त्यामुळे पुढे काय करायचं या दृष्टीने सुद्धा आम्ही एक ट्रस्ट जो फॉर्म केला तो सेक्शन एटच्या अंडर केला आहे. त्यात मी, माझी सून आणि माझी मुलगी आम्ही तिघंच ट्रस्टी आहोत.
हं.
मग ती पुढे काही ना काहीतरी करत आहोत आणि आहे चालू राहील वेळात, असं त्याच्या मागचा एक उद्देश आहे.
चालेल.
ह्या पद्धतीने काम करतोय आम्ही.
वा.
हे जुनं घर जे होतं ना, हा पुढचा दार आहे, आत्ता तुम्ही आलात ना, हे पुढचं मध्ये दार होतं,
हो, हो. आलो होते. हां.
मध्ये दार होतं.
मग ते आपण नंतर चेंज करून मग असं केलं हे जे आहे ते.
हां, हां, हां.
हां, आणि ह्या सिपोरिक्षा विटा मिळाल्या ते तीन फुटी मोठ्या भिंती होत्या.
आतमध्ये आलो.
आणि जेव्हा मला दृष्टांत दिला त्याशी केळकरनी, मी त्याच दिवशी इथे आलो.
हं, हं.
इथं आलो तर ह्याला मोठं बगदाड पडलं होतं. मला कळेना काय झालं वगैरे, कारण कधी आलं नव्हतं. त्या समोरच्यांनी सांगितलं एक मोठा नाग निघाला होता आणि तो नाग शोधण्यासाठी ह्या लोकांनी ते बगदाड पाडलं होतं. तर जेव्हा बीजी बीजी शिर्केने मला सांगितलं ती विटा देतो वगैरे, तेव्हा त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा तू कंपाऊंड बदल, कारण तुमच्याकडे शहरातनं लोकं येणार, ते घाबरणार, नागाला सापाला, आणि ते मोठ्या ह्याच्यात ते बिळं करतात. तरी ही भिंत मी तशीच ठेवली, ही अजून तीन फुटी भिंत आहे, कारण ही सेफ्टीसाठी जास्त महत्त्वाची आहे, कारण ह्यांना तसं फारसं हे नसतं त्याला.
हां, हां.
आता कृष्णामाईचा उत्सव असल्यामुळे बरीच लोकं आज येणार आहेत, त्यामुळे ही सकाळी सगळे अरेंजमेंट जेवणाची आम्ही करून ठेवली.
अच्छा. हां, हां.
हे स्वयंपाकघर आहे.
हे मला जेव्हा दृष्टांत झाला तेव्हा पहिल्यांदा मला भेटले गुप्ते सर, चित्रानिकेतन कला महाविद्यालय म्हणून त्यांचं आहे.
हां हां.
तर ते सकाळी भेटले, म्हणजे मी पहाटे उठून कारण चा पाच सव्वा पाचच्या सुमार रस्त्यात चालत होतो. ते म्हटले काय करतो एवढ्या लवकर, कसं काय उठला? मी म्हटलं नाही जरा व्यायाम करतो. ते म्हटलं चल आपण अप्पावन चौकात जाऊ. आम्ही अप्पावन चौकात गेलो, एक दुधाची पिशवी घेतली त्यांनी, पेपर घेतला, त्यांचं ऑफिस माझ्या शेजारी होतं. मग ऑफिसमध्ये आलो, मग मला म्हटलं सांग काय करत होता. तर मी सांगितलं असं असं मला स्वप्न पडलं, काय खरं खोटं काय मला कळत नाही, काय करावं वगैरे. ते म्हटले थांब. त्यांनी मला एक कॅनव्हास उलटा करून दाखवला. ते म्हटले दोन दिवस झाले मी स्वामींचं एक तैलचित्र तयार करतोय, पण माझ्याच्याने काय होतच नाही, काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत आहेत. मी म्हटलं आता नक्की होईल, तुम्ही काय काळजी करू नका. ते म्हटले झालं तर पहिलं आपण वाईला नेऊन लावू.
हं.
ते हे चित्र आहे.
आहे.
आणि ते आठ सालातलं असेल ना?
हां, कुठलं?
आठ सालातलं हे आठ सालातलं असेल ना?
दोन हजार आठ साल.
आठ साली
हो, दोन हजार आठचं आहे. आणि ते नंतर मग आपण इथे लावून पहिल्यांदा आपण वरती पादुकांची स्थापना, कारण हे घराच्या वाटण्या झालेल्या होत्या.
हं, हं.
म्हणजे इथं मध्ये भिंत होती, आत्ता जो जिना बघताय ना ते आमचं पलीकडचं होतं आणि आमच्या पस्तीस वर्ष ते बंद होतं.
हो.
इकडे माझी एक चुलत चुलत बहीण राहायची, तिची आई राहायची. मग नेमकं हे स्थापन केल्यानंतर, प्रति पादुका स्थापन केल्यानंतर त्यां आई गेली ती, मग ती सगळी लोकं इथे जमा झाली, म्हणजे प्रशांत दामले वगैरे त्याची लोकं. ते म्हणले आम्हाला काय वाड्यात इंटरेस्ट नाही आणि तू करतो स्वामींचं तर आम्ही तुला द्यायला तयार आहोत, पण फुकट नाही, जो काय किंमत असेल तू सांग, ती घे आणि देतो.
हं, हं.
<clears throat> मी म्हटलं तर एवढे पैसे कुठनं जमा करणार ना मी?
हं, हं.
म्हटलं मला वेळ दिली तर मी प्रयत्न करतो. ते म्हटलं नाही आम्हाला घाई नाही आहे, तूच व्हॅल्युएशन कर, तूच सांग आणि तूच जमतील तेव्हा पैसे दे. मग त्याच्यानंतर मी व्हॅल्युएशन करून घेतो आणि चौदा लाख रुपये वगैरे व्हॅल्यू त्यावेळेला आली त्याची. मग मी पॉलिटिकल कन्सल्टन्सी करायचो, म्हणजे डी एस कुलकर्णींचं काम माझ्याकडे होतं. त्यांनीच आपल्याला खालचा जो ओटा आहे स्वामींच्या खालचा तो डी एस केनी बांधून दिला.
हं, हं. बांधून बरं. हां.
कारण मी त्यांना म्हटलं तुम्ही मला पैसे नका देऊ, तुम्ही मला ह्या पद्धतीने मदत करा. ते म्हटले बरं. मग त्यांना म्हटलं की मला अजून काही कामं करायला लागणार आहेत, मला असं असं करायचं आहे. मग त्यांनी दोन बी एस पीच्या आमदारांची ओळख करून दिली, दोन तीन मला राष्ट्रवादीच्या मिळाले चिंचवड वगैरे, कारण मी पॉलिटिकल कन्सल्टन्सी करायचो. आणि मी पस्तीस दिवसात चौदा लाख रुपये कमवले.
अरे
आणि मग वन स्ट्रोक उरलेला वाडा विकत घेतला, मग मधल्या भिंती काढल्या, मग खऱ्या अर्थाने स्वामींचं मला तिथं मंदिर स्थापन करता आलं.
झालं.
मग खाली मंदिर केलं आम्ही. म्हणजे स्वामी कसं कसं करून घेतात.
त्यांना यायचं असेल तर हां, कुठूनही काही करून देतो.
हां, आता जोशी काका म्हणून आहेत, वसंत जोशी म्हणून, इथे चौथा राहत, तर ते एम कॉर्पोरेशनमध्ये इंजिनियर आहेत.
सुरुवातीला इथे सुरुवातीला इथे चौथा रखवलं आपण केलं होतं, त्याच्यावर.
तर त्यांचा पण काय कसा विश्वास बसला, हा सगळं पत्रा त्यांनी घालून दिला आहे सगळा खालचा हा पत्रा.
हं.
तर असं एक एक म्हणजे प्रत्येक जणांनी काही ना काहीतरी स्वतःहून पुढे येऊनच, म्हणजे कोणालाही आम्हाला आग्रह न करता किंवा कोणाकडे हात कधी पसरायला लागले नाहीत.
अनुभूती
एकतर माझी आर्थिक स्थिती बरी होती त्यामुळे असं काही प्रॉब्लेम नव्हता. आणि हे सगळं मग आम्ही एक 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 करत गेलो.
करून.